नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी होलसेल भावात डायपर कुठे मिळतील ते बघणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. ह्या शॉपचं नाव आहे A1 diaper house. हे शॉप डोंबिवली ईस्टला नांदिवलीला श्री स्वामी समर्थ मठाच्या अगदी बाजूला आहे. तुम्ही डोंबिवली स्टेशनवरून नांदिवलीला श्री स्वामी समर्थ मठाच्या इथे उतरायचं आहे, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे. तर चला आता आपण ह्या शॉपमध्ये जाऊया आणि यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे डायपर आहेत ते पाहूया. चला, या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला चारी साईडला डायपरच डायपर दिसतील. तर आता बघा पाठीमागे दादा आहेत, त्यांना विचारूया की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या कंपनीचे डायपर आहेत आणि त्याचा रेट काय आहे तो. चला, नमस्कार दादा, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या कंपनीचे डायपर आहेत?
नमस्कार. आपल्याकडे आता Baby Diaper आणि Adult diaper असे दोन आहेत.
हां,
बेबी डायपरमध्ये आहेत पॅम्पर, मॅमी पोको, बोनकॅम, किडल केअर, लिटिल्स, हनी बनी, रॉलीपॉली, अजून लिटिल एंजल असे. आणि ॲडल्टमध्ये लायफ्री, ड्रायसेफ, not out, genius असे 4-5 प्रकारचे अजून डायपर आहेत.
तर आता मला Adult diaper दाखवा.
हो, ॲडल्टमध्ये पॅन्ट टाईपमध्ये हा लायफ्री म्हणून एक ब्रँड आहे. याच्यामध्ये ना स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल आणि डबल एक्सेल असे 5 साईज येतात. तर ते 5 साईजमध्ये आता समजा हे एक्सेलची प्राईज आहे 600 रुपये, तर हा आपल्याकडे 350ला भेटतो.
अच्छा, ओके, म्हणजे 600 रुपयाचे ते आपल्याला 350 रुपयाला मिळणार.
हा, त्यानंतर हा ड्रायसेप म्हणून एक ब्रँड आहे. त्याच्यामध्ये मीडियम, लार्ज अशी एक साईज असते, लार्ज एक्सेल अशी एक साईज असते आणि नंतर एक्सेल, डबल एक्सेल अशी 3 साईज असतात. आता ह्याची प्राईज आहे 700 रुपये, तर हा आपल्याकडे 350ला भेटतो,
ओके, म्हणजे डायरेक्ट अर्धी किंमत.
अर्धी किंमत.
म्हणजे जर तुम्ही मेडिकलमध्ये वगैरे घ्यायला गेला तर तुम्हाला डायरेक्ट हे 700 रुपयाला मिळणार आहे, पण ह्या दादांकडे इथे आला तर तुम्हाला डायरेक्ट अर्धी किंमत आहे, म्हणजे 700 रुपयाला आहे ते तुम्हाला 350 रुपयाला मिळणार आहे.
तसंच अजून यामध्ये पॅन्ट स्टाईलमध्ये हा जिनियस म्हणून एक ब्रँड आहे. ह्याच्यामध्ये पण 5 साईज येतात, medium, large, XL, double XL, 4 size येतात. तर चारही साईजची किंमत आहे ना 300 रुपयाला भेटते.
अच्छा, म्हणजे कोणत्याही साईजमध्ये घ्या आपल्याला 300 रुपयाला मिळणार.
कोणताही साईज 300 रुपयाला भेटतात.
आणि याच्यामध्ये किती पीस असणार आहे?
आणि या सर्वांमध्ये 10 पीसेस असतात, 10 पीसचं पॅकेट असतं.
ओके, म्हणजे जिनियसमध्ये तुम्ही कोणत्याही साईजमध्ये घ्या तुम्हाला 300 रुपयाला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये 10 पीस असणार आहे.
आता हा not out म्हणून एक ब्रँड आहे, याच्यामध्ये 20 पीस आहे, हा 550ला भेटणार. याच्यामध्ये मीडियम, लार्ज आणि एक्सेल असे 3 साईज आहेत, म्हणजे 20 पीस 550ला.
ची MRP काय असणार आहे?
याची MRP आहे 1265 रुपये.
ओके, म्हणजे 1265 रुपयाचं आपल्याला डायरेक्ट 550 रुपयाला मिळणार आहे आणि याच्यामध्ये 20 पीस आहेत.
हां, हो. तसंच आता एक नॉन ब्रँडचा एक पॅक असतो 20 पीसवाला. तो ज्या पेशंटसाठी आपल्याला दिवसातून 3-4 डायपर चेंज करायला लागतात ना, त्यांच्यासाठी हा पॅक चांगला परवडतो. म्हणजे 400 रुपयाला 20 पीस मीडियममध्ये भेटतात, लार्जमध्ये आणि एक्सेलमध्ये 450ला 20 पीस भेटतात.
हां, मस्त आहे. हे पण खूप छान आहे. म्हणजे घरी अगदी बेडवरती पेशंट असेल आणि तो सारखं त्याला डायपर चेंज करावं लागेल, म्हणजे दिवसातून 5-6 वेळा चेंज करायचं असेल तर तुम्ही हे नॉन ब्रँडचे पण डायपर घेऊ शकतात. कारण का ब्रँडेडमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर 350 रुपयामध्ये तुम्हाला 10 पीस मिळतात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 450 रुपयामध्ये 20 पीस मिळतात.
आता जे आपण हे सर्व पाहिले ते पॅन्टवाले डायपर होते. आता आपल्याकडे हे डायपर स्टिकवाले डायपर, म्हणजे जो पेशंट असं बेडवरती असतो त्यांच्यासाठी हे स्टिकवाले डायपर वापरतात.
अच्छा. ओके.
तर ह्या स्टिकवाले डायपरमध्ये हा ड्रायसेप म्हणून एक चांगला ब्रँड चालतो इकडे. ह्याची MRP आहे 700 रुपये,
ओके.
MRP 650 रुपयाला आहे.
650 रुपये आहे.
तर हा आपल्याकडे 300 रुपयाला भेटतो, 300.
300 रुपयाला मिळणार म्हणजे.
आणि 10 पीस असतात आणि तिन्ही साईज म्हणजे ज्या मीडियम, लार्ज, एक्सेल तिन्ही साईजचे 300 रुपयाला.
हां, 300 रुपये असणार.
हां,
म्हणजे हा नक्की स्टिक करायचं म्हणजे काय करायचं असतं याला?
स्टिक करायचं म्हणजे एखादा पेशंट जर बेडवरती असेल तर हा बघा याच्यामध्ये चित्र दिलेलं आहे, ते दोन्ही साईडला असं घेऊन तिथे स्टिक करायचं.
हां. ओके.
ज्या पेशंटला ना पायातून डायपर घालता येत नाही ना, त्यांच्यासाठी हे असतं, कमर उचलून असं स्टिक करायचं.
डायरेक्ट स्टिक करायचं.
हां, स्टिक करणाऱ्या डायपरमध्ये म्हणजे हा एक अजून एक ब्रँड आहे जिनियस म्हणून.
अच्छा. जीनियस. म्हणजे बघा आपण पॅन्टमध्ये पण बघितलेलं, म्हणजे याच्यामध्ये पॅन्टमध्ये पण येतं आणि स्टिकमध्ये पण येतात.
हां, पॅन्ट, हां, स्टिकमध्ये पण येतं.
ओके.
तर हा जो डायपर आहे ना, याची मीडियम, लार्ज, एक्सेल असे 3 साईज येतात. मीडियमची प्राईज आहे 250 रुपये, लार्जची 260 आहे आणि एक्सेलची 270ला आहे.
त्या कम्पॅरिझनमध्ये हे स्वस्त आहे.
हो,
आता मी तुम्हाला जेवढे काही डायपर दाखवले त्याची MRP price बघितलात तर 650, काहींची 750, 700 रुपये अशी आहे. जर तुम्ही या शॉपमध्ये आलात ना, डायरेक्ट तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये, म्हणजे काही डायपर 300 रुपयाला, काही डायपर 350 रुपयाला मिळतील. म्हणजे ह्याच्यामध्ये 10 पीस आहेत आणि ते तुम्हाला 350 रुपयाला मिळतील. आणि जर तुमच्या घरी जर बेडवरती पेशंट असेल आणि त्याला दिवसातून 3 ते 4 डायपर चेंज करायचं असेल तर नॉन ब्रँडेड कंपनीचे पण आहेत, ते पण अगदी स्वस्त आहे. म्हणजे 450 रुपयामध्ये 20 पीस मिळतील.
लहान मुलांच्या डायपरमध्ये आपल्याकडे आता हा एक पॅम्पर म्हणून एक ब्रँड आहे. पॅम्परमध्ये हे बघा, हे 2 पॅक येतात, मोठा पॅक, हा छोटा पॅक.
अच्छा, मोठा पॅक आणि छोटा पॅक.
तर हा 599चा आपल्याकडे 500 रुपयाला भेटतो आणि हा 399चा आहे तो 350ला भेटतो.
अच्छा. ओके. म्हणजे 599चा तुम्हाला इथे मिळणार आहे 500 रुपयाला आणि 399चा मिळणार आहे तुम्हाला 300 रुपयाला. आणि याच्यामध्ये किती पीस असणार आहे?
ह्याच्यामध्ये साईज वाईज पीस असतात. स्मॉलमध्ये 40, मीडियममध्ये 32, लार्जमध्ये 26 असतात आणि एक्सेलमध्ये 22 पीस असतात.
अच्छा. एक्सेलमध्ये 22 पीस असणार आहे.
हां, तसं याच्यामध्ये पण तसंच असतं. याच्यामध्ये मीडियममध्ये 48 असतात, लार्जमध्ये 42 असतात आणि एक्सेलमध्ये 36 पीस असतात.
36 पीस असतात.
दुसरं आपल्याकडे हा लिटिल्स म्हणून पिरामल कंपनीचा ब्रँड आहे, 1149.
MRP आहे एक. ओके.
हा आपल्याकडे ना 600 रुपयाला भेटतो.
ओके, म्हणजे डायरेक्ट अर्धी किंमत.
अगदी.
त्यानंतर त्यांचाच हा छोटा पॅक असतो, त्याची MRP आहे 449, हा आपल्याकडे 300 रुपयाला भेटतो.
अच्छा, म्हणजे 450 रुपयाचा तो आपल्याकडे डायरेक्ट 300 रुपयाला मिळणार.
हां, असे सर्व ब्रँडमध्ये असे छोटे पॅक मोठे पॅक असतात, ज्याचे म्हणजे ज्याला कोणाला कमी डायपर लागत असतील तर छोटे पॅक नेतात, मोठे कधी जास्त लागत असतील तर मोठे घेऊन जातात.
बरोबर आहे, मोठे घेऊन जातात.
त्यानंतर आपल्याकडे हा मॅमी पोको म्हणून एक ब्रँड आहे. मॅमी पोकोमध्ये पण तसंच छोटा पॅक मोठा पॅक, हा 399चा आपल्याकडे 320ला भेटतो आणि हा 599चा आपल्याकडे 450 रुपयाला भेटतो.
450 रुपयाला मिळेल.
450.
त्या मोठ्या पॅकेटमध्ये किती डायपर असतात?
या मोठ्या पॅकेटमध्ये स्मॉल साईजमध्ये 60 पीस असतात, मीडियममध्ये 48 पीस असतात, लार्जमध्ये 44 असतात आणि एक्सेलमध्ये 36 पीस असतात.
म्हणजे आपण साईज वाईज घेणार त्याप्रमाणे क्वांटिटी कमी कमी होत जाणार,
हां, हो, साईज जशी वाढते तशी क्वांटिटी कमी कमी होते, प्राईस सेम राहते.
कमी कमी होत जाणार.
तसंच आपल्याकडे एक हनी बनी म्हणून एक चांगला ब्रँड आहे, म्हणजे खूप जास्त चालतो हा आपल्याकडे. त्याच्यामध्ये असे 3 वेगवेगळे पॅकेट आहेत बघा, छोट्यापासून मोठा, मोठा आणि अजून मोठा.
अच्छा,
हा जो पॅकेट आहे हा 399 MRPचा असतो, आपल्याकडे 300 रुपयाला भेटतो.
ओके.
त्यानंतर हा 599चा 460ला भेटतो आणि सर्वात मोठा पॅक हा 999 MRPचा आपल्याकडे 550ला भेटतो.
550 रुपयाला मिळणार.
550.
तुम्ही इथे दादांच्या या शॉपमध्ये बघितलं असेल वेगवेगळ्या कंपनीचे डायपर आहेत आणि तुमच्या लहान मुलांसाठी ज्या साईजमध्ये डायपर पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला इथे डायपर मिळतील. म्हणजे तुम्हाला छोट्या पॅकेटमध्ये पाहिजे असेल किंवा मोठ्या पॅकेटमधले डायपर पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला एकदम कमी प्राईजमध्ये मिळतील. तर आता आपण पुढे बघूया कोणत्या कंपनीचे आहेत.
हा किडल केअर म्हणून एक ब्रँड आहे, 999 MRP असते याची, आपल्याकडे 520ला मिळतो.
हां,
आणि त्यांचाच हा छोटा पॅक आहे, तो 399चा आपल्याकडे 320, 300ला भेटतो,
अच्छा, 399चा आपल्याला 300 रुपयाला मिळणार आहे.
300 रुपयाला भेटतो. हा एक बोनकॅम्प म्हणून ब्रँड आहे आपल्याकडे. हा जास्त मोठ्या साईजसाठी म्हणजे XXL, XXXL, म्हणजे ज्या मुलांचं वजन आहे ना 17 किलोच्या वरती आहे त्यांच्यासाठी XXL, आणि नंतर मग 35 किलोपर्यंत असतात काही मुलं जाडी असतात तर त्यांच्यासाठी XXXL लागतं. तर ह्या ब्रँडमध्ये हे दोन साईज येतात, XXL आणि XXXL.
ओके, XXXL. याची प्राईस काय आहे?
ह्याची प्राईज आहे 749, पण आपल्याकडे हा 550ला भेटतो आणि 50 पीस असतात दोन्ही साईजमध्ये.
ओके, 50 पीस आहे. म्हणजे जर समजा हे मुलांनी, लहान मुलांनी लावलं तर किती वेळ ते ठेवू शकतात?
हां, हे जवळजवळ 10-12 तास तरी टिकतं म्हणजे.
म्हणजे हेल्दी मुलांसाठी आपण अशा प्रकारचं हे वापरू शकतो डायपर.
हो हो.
तर बघा इथे हेल्दी मुलांसाठी पण डायपर आहेत. म्हणजे खूप हेल्दी मुलं असतात त्यांच्यासाठी ना तुम्ही अशा टाईपचे डायपर वापरू शकतात. हे 12 तास तुम्ही हे यूज करू शकतात आणि याच्यामध्ये बघा 50 पीस आहेत आणि अगदी तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये मिळणार आहे.
अजून एक आपल्याकडे हा लिटिल एंजल म्हणून ब्रँड आहे, 999 MRP असते आणि आपल्याकडे हा 550ला मिळतो.
550 रुपयाला. ओके,
हां, त्याचा हा छोटा पॅक 399 MRPवाला आहे, आपल्याकडे 300 रुपयाला मिळतो.
399 वाला तुम्हाला 300 रुपयाला मिळणार आहे.
आपल्याकडे हा बेबी हग नावाचा एक ब्रँड आहे, बेबी हग ॲडव्हान्स. ह्याच्यामध्ये सुद्धा असे 3 वेगवेगळ्या साईजचे पॅकेट येतात.
तर हा सर्वात छोटा पॅकेट आहे 399 MRPचा, आपल्याकडे 300 रुपयाला मिळतो.
ओके.
त्यानंतर हा 799 MRPचा आहे, हा आपल्याकडे 550ला मिळतो. आणि हा सर्वात मोठा 1250 रुपयाचा आहे, तो आपल्याकडे 800 रुपयाला मिळतो.
ओके, 1250 रुपयाचा आपल्याला डायरेक्ट 800 रुपयाला मिळणार आहे.
800 रुपयाला भेटतो. हा एक रॉली पॉली म्हणून एक ब्रँड आहे, रॉली पॉली. ह्याच्यामध्ये काय आहे की 500 रुपयाला 75 पीस भेटतात.
500 रुपयाला 75 पीस.
500 रुपयाला 75 पीस म्हणजे कधी जर आपल्या समजा दिवसातून 2-3 डायपर चेंज करायचे असतील तर हा ब्रँड एकदम चांगला परवडला जातो. 75 पीस असतात. एक्सेलमध्ये 50 पीस असतात, पण तो 450ला असतो.
हां.
आणि बाकी स्मॉल, मीडियम, लार्ज 500ला 75 पीस भेटतात.
अच्छा, हे चांगलं आहे, 500ला 75 पीस.
हो.
याची MRP आहे 999 रुपये आणि हे पूर्ण पॅकेट तुम्हाला 500 रुपयाला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये ना 75 पीस आहेत.
हा आहे एक्स्ट्रा केअर म्हणून ब्रँड. ह्याच्यामध्ये small, medium, large, XL, double XL, triple XL आणि 4XLपर्यंत पीस.
अच्छा, म्हणजे सर्व साईजमध्ये आहे.
सर्व सर्व साईजमध्ये 50 पीस असतात. फक्त सर्व साईजची MRP वेगळी असते आणि प्राईस पण वेगळी वेगळी.
प्राईस पण वेगवेगळी असते.
हे पॅन स्टाईल डायपर आहेत आणि त्यांचेच हे डायपर म्हणून येतात, एक स्टिकवाले डायपर लहान मुलांसाठी.
हां हां,
ह्याच्यामध्ये सुद्धा स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेलपर्यंत साईज येतात, एक्सेलपर्यंत येतात.
सगळ्या साईजमध्ये येतात, XL पर्यंत असतात.
हां.
ओके. इथे या दादांकडे आहेत ना वेगवेगळ्या कंपनीचे डायपर आहेत. तुमचं जसं बजेट असणार आणि तुम्हाला ज्या ब्रँडचा डायपर पाहिजे असेल त्या ब्रँडचा डायपर तुम्हाला इथे मिळेल, ते पण अगदी कमी दरामध्ये.
नंतर हे अजून एक ब्रँड आहे लू लॅब करून. तर ह्याच्यामध्ये ऑफर अशी असते की बाय वन गेट वन, म्हणजे एक पीस विकत घेतला आपण तर त्याच्याबरोबर एक पीस फ्री भेटतो.
अच्छा,
एका पॅकेटमध्ये 20 पीस असतात. मीडियमचा 20 पीसचा एक पॅकेट घेतला तर मीडियमचा अजून एक पॅकेट फ्री भेटतो.
ह्याचं काय प्राइस काय आहे दादा याची?
ह्याची 359 MRP आहे, 20 पीस आहेत. तर हा एक पीस घेतल्यावर एक पीस फ्री भेटतो.
हां.
असं सर्व साईजमध्ये.
ओके, म्हणजे 359 मध्ये जर तुम्ही एक पॅकेट घेतले त्याच्यावरती दुसरं पॅकेट फ्री आहे.
हां, म्हणजे 359ला 40 पीस मिळून जातात मीडियममध्ये, 359ला.
अच्छा, 350 रुपीजला आपल्याला 40, हां, 359 रुपीजला आपल्याला 40 पीस मिळून जातात.
हां
आणि मला अजून एक विचारायचं होतं, समजा मला हे एकच डायपरचं पॅकेट पाहिजे असेल तर ते मिळेल का आपल्याला?
हां, तर एकच मिळणार, त्याची अर्धी किंमत करून भेटणार.
अच्छा, त्याची अर्धी किंमत करून मिळणार.
हां, पण याच्यामध्ये असं आहे की सर्व साईजचे वेगवेगळी MRP आहे, कारण क्वांटिटी सेम आहे सर्व साईजमध्ये.
ओके.
ते लिहिलेलं आहे की स्मॉल साईजचा 319ला बाय वन गेट वन भेटणार. जर एक पीस पाहिजे असेल तर 160ला भेटणार. म्हणजे हे स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेलला 2 पीसला आणि एक पीसला किती रुपये लागणार आहे ते इथे लिहिलेलं आहे.
अच्छा, तर आता हे तर तुम्ही मला सगळं दाखवलं, तुम्ही अडल्टच्या आणि लहान मुलांचे डायपर दाखवलं, त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काय काय मिळतं?
हो. त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांसाठी म्हणजे बेबी वाईप्स वगैरे मिळतात आपल्याकडे.
अच्छा, हे वाईप सुद्धा आहेत का आपल्याकडे?
बेबी वाईप्स, हां. तर हा लुलॅबचा बेबी वाईप्स आहे, हा आपल्याकडे 70 रुपयाला मिळतो.
ओके, आणि याची MRP काय आहे?
आणि जर हे याची MRP आहे 115 रुपये. पण
115 रुपयाचं आपल्याला 70 रुपयाला मिळणार आहे.
हा एक घेतला तर 70 रुपयाला भेटणार. जर 3 घेतला तर 180ला 3 भेटणार.
अरे वा.
त्यानंतर हे मिमीचे आहेत बेबी वाईप्स, ह्याची MRP आहे 149. आपल्याकडे 80 रुपयाला सिंगल पीस आणि 3 घेतले तर 200ला. त्यानंतर आपल्याकडे हे लिटिल्स म्हणून एक ब्रँड आहे.
याची MRP आहे 110 रुपये. आपल्याकडे सिंगल 80ला आणि 3 घेतले तर 200ला,
अच्छा, 3 घेतलं तर 200 रुपयाला मिळेल.
200 रुपये. या व्यतिरिक्त ॲडल्टसाठी लागणारं सामान म्हणजे आपल्याकडे ह्या कॉटन रोल लागतो, कोणाच्या घरी पेशंट वगैरे असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर हँड ग्लोव्ज वगैरे लागतात. तर हँड ग्लोव्ज जे ह्याची MRP आहे 1500 रुपये, 1600 रुपये MRP आहे, पण हे आपल्याकडे 300 रुपयाला भेटतं.
किती रुपयाला हँड ग्लोव्ज आहे? किती पीस असतात त्याच्यामध्ये?
100 पीस असतात.
100 पीस असतात.
हो. त्यानंतर पेशंटसाठी हे अंडरपॅड म्हणून लागतं, डायपर चेंज करताना वगैरे कमरेच्या खाली घालायला लागतं, म्हणजे डायपर लिकेज होऊ नये म्हणून त्यासाठी हे वापरलं जातं.
हां हां. याची काय प्राईज आहे?
ह्याची प्राईस आहे 1550 रुपये, पण हा आपल्याकडे 170ला भेटतो पॅकेट.
1500. अच्छा, 170 रुपयाला. याच्यात किती पीस असतात?
10 पीस असतात, 10.
10 पीस असतात.
आपल्याकडे हे सॅनिटरी पॅड पण मिळतात.
अच्छा.
एक्स्ट्रा केअरचे पॅड आहेत, सोपीचे आहेत. तर हे एक्स्ट्रा केअरचे जे पॅड आहेत हे आपल्याकडे 100ला 3, 110ला 3 पॅकेट मिळतात हे वाले.
अच्छा, आणि एका याच्यामध्ये किती असतात हे?
त्याच्यानंतर 7 पीस असतात, XXL size आहे.
अच्छा.
या पॅकेटमध्ये आपल्याला 100 रुपयाला 3 पॅकेट भेटतात आणि हे सुद्धा 100 रुपयाला 3 पॅकेट भेटतात. सर्वांमध्ये 7 पीस आहेत. आपल्याकडे हा सोपी म्हणून एक ब्रँड आहे, 35 रुपये MRP आहे, आपल्याकडे 30 रुपयाला मिळणार. आणि हा 45 रुपये MRP आपल्याकडे 40 रुपयाला मिळेल. त्याच्यामध्ये मोठे पॅक पण असतात 370ला, तर 370 MRP आहे, पण आपल्याकडे हा 300 रुपयाला मिळणार. त्यानंतर आपल्याकडे हे एक्स्ट्रा केअरचे मोठे पॅक आहेत, 399 MRP आहे, XXL आणि XXL हे आपल्याकडे 200 रुपयाला भेटेल.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी डायपर तर दाखवलेच आहेत, त्या व्यतिरिक्त यांच्याकडे सॅनिटरी पॅड, वाईप हे सुद्धा मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे आणि त्याची प्राईससुद्धा सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.